गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आज आपण नाद वरदहस्त ढोलताशा पथक यांचे प्रॅक्टिस बघायला आलेलो आहे. हे नारा डेक्कनमध्ये नदीपात्राच्या इथे नारायणपेठेमध्ये प्रॅक्टिस चालते. ही प्रॅक्टिस बघण्यासाठी आलोय. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आपला व्हिडिओ चालू करू. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना सहज शेअर करा. मित्रांनो, आता गणेश उत्सव चालू झालेला आहे. नाद वरदहस्त ढोल वरदहस्त ढोल ताशा पथक प्रॅ pune प्रॅक्टिस सुरू. हे डेक्कनमधील नदीपात्राच्या इथे आहे. संध्याकाळी सहा वाजता ही प्रॅक्टिस, सहा साडेसहा वाजता ही प्रॅक्टिस चालू होती. आणि तरुण पुढे कामावून आल्यानंतर हे वेळ काढून आपला छंद जोपासतात आणि आपली परंपरा जोपासतात. तर म्हणा गणपती बाप्पा मोरया. कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. जोशमध्ये बघा कसे ढोल वाजवतात. असे पुण्यामध्ये भरपूर पथक आहे. त्याचे आपले स्वरब्रह्म ते पण आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पण आपण व्हिडिओ बघू शकता. त्या ना नदीपात्रामध्ये जवळजवळ पाच ते सहा पथकांचे प्रॅक्टिस चालते. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध गणपती सारसबाग, दगडूशेठ, दगडूशेठ गणपती, कसबा गणपती, थेऊरचा गणपती ह्या गणपतींचे ठिकाणांचे माहितीचे व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. गणपती मूर्ती कारखाना याचा पण आपण लेटेस्ट व्हिडिओ केलेला आहे, ते पण आपण पाहू शकता. आणि ह्याच्या पुढे पण आता गणेशोत्सवाचा एक महिन्यावरती आलेला आहे. गणेशोत्सवाबद्दलचे विविध तुम्हाला व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, ते पण आपण पाहू करू शका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
मित्रांनो, अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती I button दिलेले, त्या आय बटनावरती आपल्याला चॅनलच्या व्हिडिओची प्लेलिस्ट दिलेली, ते पण आपण बघू शकता. एकशे चौदा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, हे पण आपण बघू शकता. आणि व्हिडिओच्या एंडमध्ये स्क्रीनला एंड स्क्रीनला तुम्हाला दोन व्हिडिओ बेस्ट व्ह्यूचे व्हिडिओ बघायला मिळतील, ते पण आपण पाहू शकता.
मित्रांनो, तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ पाहिला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून सांगा. आवडला तर मित्रपरिवारांना शेअर करा आणि एकदा तुम्ही नाद वरदहस्त गणप ढोलताशा पथकाला भेट द्या. संध्याकाळी तुम्ही साडेसहा वाजता नदीपात्राच्या इथं येऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.